ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी रवींद्र घोडविंदे तर उपसभापतीपदी जालिंदर पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याची निवडणूक झाली आहे. सभापती व उपसभापती या दोन्ही पदावर भाजपाने शिक्कामोर्तब करत बाजार समितीवर भाजपाचा झेंडा फडकवला. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 संचालक पदाच्या जागांसाठी गेल्या एक दीड आठवडाभरापूर्वी झालेल्या निवडणुकीत महायुतीच्या भाजपा, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने एकहाती सत्ता काबीज करत सर्वाधिक 16 जागा पटकावल्यानं महायुतीचा बाजार समितीवर झेंडा फडकवला. बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपाचे आमदार किसन कथोरे यांनी कल्याण तालुक्यावर आपली पकड असल्याचं दाखवून देत शेतकरी पतसंस्था व ग्रामपंचायतीच्या जागा स्वबळावर निवडून आणल्यानं कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपलं वर्चस्व दाखवून दिलं. निवडणूक निर्णय अधिकारी विशाल जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली मार्फत सभापती व उपसभापती पदाची निवडणूक घेण्यात आली. सभापती पदासाठी रवींद्र घोडविंदे व उपसभापती पदासाठी जालिंदर पाटील या दोघांचेच उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. नवनिर्वाचित सभापती रवींद्र घोडविंदे यांच्या गळ्यात दुसऱ्यांदा सभापती पदाची माळ पडली असून भाजपाचे आमदार किसन कथोरे यांचे खंदे असल्यानं सभापती पदाच्या निवडणुकीसाठी आमदार कथोरे हे देखील उपस्थित राहिले होते. उपसभापती जालिंदर पाटील हे या पूर्वी 2 टर्म कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळावर निवडून आले होते व नुकत्याच पार पडलेल्या संचालक पदाच्या निवडणुकीत तिसऱ्यांदा निवडून आले.
मागील 5 वर्षात बाजार समितीला म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून कर्जमुक्त केली. बाजार समिती अनेक वर्ष कर्ज होते, त्यामुळे अनेक विकासाभिमुख कामं करणं कठीण जात होतं. आता बाजार समिती कर्जमुक्त झालेली आहे आणि यावेळी प्रथमच महायुतीच्या हाती एक हाती सत्ता आलेली आहे. त्यामुळे महायुतीची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. या दोन्ही सत्तेचा फायदा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच ज्यांनी हे आमचं महायुतीचं पॅनल निवडून आणले ते आमचे प्रेरणास्थान आमदार कथोरे साहेब, प्रमोदजी हिंदुराव साहेब, गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळे मंडळी काम करणार आहोत. ते बाजार समितीमध्ये ज्या काही समस्या आहेत, ही बाजार समिती मध्यवर्ती बाजार समिती आहे, तिच्या विकासासाठी आम्ही सगळी मंडळी काम करणार आहोत. सभापती बसले राजेंद्रदादा पाटील हे आहे, मी आहेत, आम्ही दोघे मिळून आणि सर्व संचालक म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे बाजार समितीचा विकास करणार आहोत. या ठिकाणी शेतीपूरक वस्तूंसाठी शेती असा कृषी मॉल उभारणीचा एक प्रोजेक्ट बाजार समितीचा आहे. त्यासाठी राखीव भूखंड या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या राखीव भूखंडावरती कृषी मॉल उभारला जाईल आणि त्या कृषी मॉलमध्ये परिसरातील शेतकऱ्यांचा जो माल असेल त्याला व्यापारपेठ उपलब्ध करून दिली जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी भवन जे आमदार कथोरे साहेबांनी तर परवा पणन मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि या ठिकाणी शेतकरी भवन उभारण्यासाठी त्यांचा आराखडा तयार झालेला आहे. शेतकरी भवन असेल, व्यापारी भवन असेल, माथाडी भवन असेल, असे तिन्ही भवन उभारून बाजार समितीमध्ये एक विकासात्मक काम करून, एक रचनात्मक काम करून सगळ्या बाजार समितीशी असणाऱ्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
युतीच्या नेत्यांनी विश्वास ठेवून माननीय आमचे सभापती रवींद्र घोडविंदे साहेब यांना सभापती केलं आणि मला उपसभापती म्हणून इथे बसण्याचा मान प्राप्त करून दिला. त्याबद्दल सर्वप्रथम पहिल्यांदा मी सर्व युतीच्या नेत्यांचा आभार मानतो, कारण त्यांच्याच आशीर्वादाने खास करून कथोरे साहेबांनी या आमच्या जो शेतकरी पण होता ते निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही निवडून येऊन आणि आज या पदावर मी विराजमान झालो आहे. तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी मला खूप आशीर्वाद दिले या निवडणुकीसाठी. तसेच आमचे श्री युतीचे नेते प्रमोद हिंदूरावजी असतील, लांडगे साहेब असतील, यांचे आम्हाला आशीर्वाद भेटले. आणि सभापती साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचं आम्हाला सर्व नेत्यांचं आम्हाला सहकार्य भेटलं. त्यांचे कारण राज्यात युतीचं सरकार असल्यामुळे जी काही ते जे प्रगती करायची ते शेतकऱ्यांसाठी काही हिताचे शेतकऱ्यांच्या कामं करायचे ते आम्ही त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच इथं पार पाडू आणि त्यासाठी आमच्या सर्व संचालक मंडळाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथे चांगल्या प्रकारे काम करणार आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.